नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती आपलं. आपण आपला वेळ काढून माझा व्हिडिओ पाहत आहे चॅनलवरती, तर खूप खूप स्वागत अभिनंदन आपलं. हे पहा आपला टोमॅटोचा प्लॉट बरं का. हा टोमॅटोचा प्लॉट आहे आपला आणि हा 2.5 एकरचा प्लॉट आहे. आता पहा माल गाबळा व्हायला लागला आहे, पिकायला लागलेला आहे. हे पहा पिकायला लागला आहे माल. आता एक 10-12 दिवसात चालू होईल टोमॅटो. खूप जबरदस्त माल आहे. पहा आपण मल्चिंग पेपरवरती लावलेला आहे बरं का हा टोमॅटो. याच्यात आपण सुरुवातीला कलिंगडचं पीक घेतलं होतं आणि कलिंगडाच्या बेडवरतीच आपण हा प्लॉटला लावलेला आहे बरं का. तर आपला हा जवळपास 2.5 एकरचा प्लॉट आहे बरं का टोमॅटोचा. आणि आता एक 10-15 दिवसात चालू आहे. हे पहा माल पिकायला लागलेला आहे. आता एक अर्धा माल पिकायला लागला आहे, म्हणजे आता चालूच होईल, एवढ्या 8-10 दिवसात चालूच होईल चांगल्या प्रकारचा. आत्ता जरी माल काढला तरी 4-2 कॅरेट सहज निघतील, कारण एक अर्धा माल पिकायला लागलेला आहे. तर आपली एक एक सरी नाही जवळपास तुम्हाला सांगतो, पलीकडचा टावर दिसतोय पहा, त्या टावरपर्यंत लांब आहे. साधारण 600-700 फूट अंतर असेल एका एका सरीचं लांब अंतर. कसा वाटतोय मित्रांनो प्लॉट? मल्चिंग पेपरवर केल्यावर काय होतं, गवत वगैरे होत नाही, खुरपणीचा शिन खूप वाचतो आणि आपण जे त्याला खत वगैरे सोडतो ते खत आहे ना गवत खात नाही. आणि मधल्या गवताला आहे ना आपण आता तणनाशकचा फवारा घेतला आहे बरं का. ते पहा आता पिवळं पडलं आहे, ते जळून जाईल. हे पहा माल खूप मस्त माल लागलेला आहे. हे पहा मित्रांनो, जर चांगली उत्तम प्रकारची जर चांगली शेती जर केली तर शेती निश्चित चांगल्या प्रकारे परवडत आहे बरं का. आणि आपला शेतीलाच जोडधंदा म्हणून
कल्प कोटी तुम्हाची
शेतीला जोडधंदा म्हणून आपला शेळीपालनाचा पण व्यवसाय आहे बरं का. हे पहा, आपल्या ह्या बाजूलाच आपल्या शेताला खेटूनच शेळ्या चारत आहे मी. हे पहा, आपली शेळीपालनाचा व्यवसाय आहे. आज सुरुवातीला एक 10 शेळ्यांपासून आपण सुरुवात केली होती. त्या 10 शेळ्यांची आपण आता 10 शेळ्यांच्या आता माझ्या जवळपास 30-32 शेळ्या झालेल्या आहेत. तर शेळीला जोडधंदा म्हणून शेळीपालन, कधी पण आपल्याला औषधाला वगैरे शेतीला पैसे वगैरे लागले तर शेतकऱ्याकडं माल आल्याशिवाय पैसे नसतात, त्यासाठी शेळीपालन केलेलं आहे आपण. कधी अडचण आली तर एखाद दोन पिल्ले विकले, एखाद दोन शेळ्या विकल्या तरी आपलं शेतीचं भांडवल खूप मस्त भागत आहे. त्याच्यामुळं आपण शेळीपालन हा व्यवसाय केलेला आहे शेतीला जोडधंदा म्हणून. तर हा आपला शिरोईराज बोकड आहे बरं का, शिरोई जातीचा आहे. आपण गावरान शेळीला, घरच्या गावरान शेळीलाच याची पैदास तयार केलेली आहे. गावरान शेळीला शिरोई जातीचा मेल क्रॉस केला होता आणि त्याच्यापासूनच ही आपली क्वालिटी तयार झालेली आहे बरं का. तर एकच नंबर क्वालिटी आणि एकच नंबर पिल्ले होतात त्याचे. तर हे पहा, त्यामुळं शेती पालनाला, आपलं शेती करायला जोडधंदा म्हणून आपण शेळीपालन हा व्यवसाय चालू केलेला आहे 2-4 वर्षापासून. आणि शेळीपालनात सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारचं यश मिळत आहे बरं का. फक्त वन्य प्राण्यांची थोडी भीती आहे आणि आपली शेती पण उत्तम प्रकारची आहे बरं का. आता आपले सध्या फ्लावरचा 2 प्लॉट आहेत, टमॅटोचे हे 3 प्लॉट आहेत आणि डाळिंब पण आहे. तर शेतकरी बांधवांनी नाही म्हणून तरी आपल्या 4-2 शेळ्या जरी पाळल्या तरी तुम्हाला सांगतो, आपल्या शेतीला जे भांडवल लागतं ते भांडवल या शेळीपालनामधून आपल्याला निश्चित मिळू शकतं. त्याच्यामुळं नाही जास्त पाळता आल्या तर 4-5 शेळ्या जरी पाळल्या तर आपल्याला सहज भांडवल मिळत आहे. त्याच्यामुळं आपण शेळीपालन अधिक शेती व्यवसाय हे दोन्ही पण व्यवसाय करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मित्रांनो. कसं वाटलं आपला टोमॅटोचा प्लॉट आणि त्याला जोडधंदा म्हणून शेळीपालन कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास तर नक्की शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, अभिनंदन.